नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि साधारण राईत दोन हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे जुवारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार दोनशे पन्नास रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारणत राईत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि दर आहेत चार हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार चारशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहीत सहा हजार पाचशे नव्वद रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण आहेत सहा हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारणत आहेत चार हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारणत्र आहेत तीन हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे रुपये होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद